मित्रांनो नमस्कार. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण शेवग्याचं बी मागवलेलं आहे, तर आत्ता ते आपल्याकडे पोहोचलेलं आहे. पोहोचून दोन तीन दिवस झाले. थोडं कामात होतो, व्हिडिओ बनवला नव्हता. तर ते शेवग्याचं बी आपण पिशव्यामध्ये लावणार आहे. बघा, चांगलं पॅकिंगमध्ये आलेलं आहे आणि हे ओडिसा थ्री ही व्हरायटी आहे. बी भरपूर आलेलं आहे. ते मी जे सांगितलं होतं त्याच्यापेक्षाही जास्त बी आपल्याकडे आलेलं आहे. आणि हे बघा, हे असं आहे, एवढं जाड एवढं जाड बी आहे. बी म्हणजे क्वालिटी चांगली दिसते आत्ता, कारण मी भरपूर वेळेस शेवगे शेंगा बघितलं होतं वाळलेल्या, एवढं जाड आणि चांगल्या क्वालिटी बी दिसत नव्हतं. तर आता आपण याला पाण्यात भिजून लावणार आहे. आणि माझ्याकडं मी फक्त शंभर पिशव्या आणलेल्या आहे. पहिले शंभर लावायच्या, त्याच्यानंतर मी शंभर शंभर करून असं वाढवणार आहे. तर पहिले शंभर लावायचे आहे. तर हे बी चोवीस तास पाण्यामध्ये भिजवायचे आणि मग नंतर लावायचे आहे. तर हे पाण्यात भिजवताना पण मी तुम्हाला दाखवतो कसं भिजवायचं आहे काय. तर मित्रांनो हे बघा, मी आता पाणी घेऊन आलेलो आहे आणि याच्यामध्ये मला शंभर बिया या मोजून टाकायच्या आहे. आता हे पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये हे जे बिया आहे शेवग्याच्या, हे शंभरच टाकायचे आहे. जे चांगले चांगले वाटतात तेच टाकणार आपण. बी खूप भेटले आपल्याला, जसं विचार केला होता की कमी येतं की जास्त येतं, पण खूप जास्त भेटलेलं आहे. आता पावसाळा जर असता पावसाळा जर असता तर आपण हे बी डायरेक्ट लावलं असतं, वावरातही चाललं असतं, जसं श्रावण महिना असतो किंवा पावसाळ्यात दिवस असतात, कारण त्यावेळेस जमीन कंटिन्यू वातावरण वेगळं असतं आणि जमीन पण ओली असते. तर आता पावसाळा नाही तर थंडी आहे आणि थंडीमध्ये उगवायला वेळ लागतो, वाढायला पण झाडांना वेळ लागतो. तर आपण ते जे लावतोय तर हे पिशव्यांमध्ये लावणार आहे आपण. त्याच्यात पिशव्या पण आणलेल्या आहे, पिशव्या पण मी तुम्हाला दाखवतो. माती पण आणलेली आहे.
आणि हे जे लावायचे आहे तर हे आपल्याला शेळ्यांसाठीच उपयोग करायचा आहे. पुढं जो चारा तयार करायचा आहे, ज्या वावरात लावायचे आपल्याला तिथं हरभरा केलेला आहे आणि हरभरा काढेपर्यंत हे आपलं रोप तयार होऊन जाणार आहे. आणि सहा महिन्यातच याला फळ येतं, फळ लागवड होते. याच्यातलं काय बी उतरल किंवा नाही उतरणार, परंतु आपण एका पिशवीत एकच बी लावायचं आहे. काही काही वेळेस दोन दोन बी लावलं तरी चालतं, पण आपल्याला एका बी एका पिशवीत एकच बी लावायचं आहे आणि पुढं त्याचं रोप तयार करायचं आहे. तर मित्रांनो, या बघा, या अशा प्रकारे आपण शंभर बिया या भिजत ठेवल्या आहे. आता या आपण उद्याकडे लावणार आहेत.
मित्रांनो, हे बघा, आता आपलं बी भिजत ठेवलं आहे आणि चोवीस तासाला आपण ठेवणार आहे.